Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोधी समाज नवयुवक जागृती संघ सोलापूर आयोजित सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. लोधी समाज नवयुवक जागृती संघ सोलापूर आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्यास आमदार प्रणिती शिंदे हे उपस्थित राहून नूतन वधूवरांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लोधी समाज नवयुवक जागृती संघाचे अध्यक्ष नागनाथ शिवसिंगवाले, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, माजी नगरसेवक मनोज एलगुलवार, भारतसिंग बडूरवाले, रवी कैयावाले, नागनाथ कल्लावाले, रमेश बंबूवाले, सुरेश गोरलेवाले, रणजित हजारीवाले, विठ्ठलसिंग बाडीवाले, रामसिंग आंबेवाले, परशुराम सतारेवाले, रवी आंबेवाले, चंचल आंबेवाले, गोविंद लंबूवाले यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.